ठरलं तर मग या मालिकेच्या 3 डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता अर्जुन आणि चैतन्य हे दोघंजण गाणं गात असतात. त्याच वेळेला अस्मिता म्हणते, आपण काय इथे अंताक्षरी खेळायला जमलोय का? यावरती अश्विन म्हणतो, दादाचा तर मूड तोच दिसतोय. यावरती अर्जुन म्हणतो, नाही नाही, सहजच म्हणजे हे असं. त्यावरती पूर्णाजी म्हणते, अर्जुन एरवीची गोष्ट ठीक आहे रे, लहानाचा लहान होतोस, पण आत्ता तरी जरासा मोठ्यासारखा वाग. अरे एरवीची गोष्ट वेगळी, कारण आपणच असतो फक्त, पण आज मधुभाऊ आहेत रे तुझ्यासमोर. मधुभाऊ समोर असताना काय हे वेड्यासारखं वागतोयस तू? यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही अन्नपूर्णा मॅडम, अहो असं काही नाहीये, म्हणजे आपल्यातलं लहान मूल जपून ठेवणं ही खूप चांगली गोष्ट आहे. जावई बापू जे काही करतायत ना अगदी बरोबर आहे, आपल्यातलं लहान मूल असंच जपून ठेवलं पाहिजे. यावरती चैतन्य म्हणतं, हो तर, आणि मी ह्याचं माझा मित्र जपत आहे. म्हणजे सगळ्यांच्या समोर अर्जुन काय चाललंय तुझं, तू सगळ्यांच्या समोर स्वतःचं का हसं करून घेतोयस? अरे जरा थांब, इतका उतावळा होऊ नकोस. यावरती अर्जुन म्हणतो, काय झालं, पण अजून सायली का नाही बरं आलेले आहेत, मला तर काहीच कळत नाहीये. यावर चैतन्य म्हणतो, अरे उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं काहीतरी सगळ्यांच्या समोर दिसतोयस तू, जरा शांत हो, जरा शांत हो, येतील त्या, असं म्हणत चैतन्य आता अर्जुनला समजवत असतो. पण अर्जुनला काही ते पटत नसतं. कधी एकदा सायली खाली येत आहेत, कधी एकदा मी त्यांना ग्रीन साडीत पाहतोय, असंच सगळं आता अर्जुनला झालेलं असतं. आणि आता सायली फायनली खाली येते. सायली आता आपल्या रूममधून तयार होऊन खाली येते. एक एक पायऱ्या खाली उतरत असणाऱ्या सायलीकडे अर्जुन पाहतो आणि आता कधी एकदा ग्रीन साडीमधली सायली दिसते असा उतावळा झालेला असताना त्याचा पूर्णपणे निराशा होते, कारण सायली तर एकदम गुलाबी रंगाची साडी नेसून खाली आलेली असते. मग मात्र अर्जुन खूपच अस्वस्थ होतो आणि हे काय, म्हणजे मी यांना इतकी हिंट दिली होती, इतक्या वेळा समजावून सांगितलं होतं की माझा गुलाबी रंग फेवरेट आहे, गुलाबी रंग फेवरेट आहे, आणि त्यानुसार यांनी तर गुलाबी रंगाची साडी नेसायला हवी होती, पण यांनी तर साडी नेसलीच नाही. यांनी आता इकडे काय हे साडी नेसलेली आहे असं म्हणत इकडे आता अर्जुन खूपच चिडलेला असतो. सायली त्याच्याकडे पाहते पण अर्जुन तिला साधं स्माईल पण देत नाहीये. आणि मग आता सायली इकडे सगळ्यांना ब्रेकफास्ट देण्यासाठी जात असते, तोपर्यंत अर्जुन चिडतो, रागारागात पाहतो आणि काहीही न बोलता त्याचा आता चेहरा पूर्णपणे उतरलेला असतो. यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे अर्जुन, तुला काय झालं? प्रतापला पण कळत नाही की अचानकपणे इतका नॉर्मल असलेला अर्जुन अचानक असा का चिडलाय. पण अर्जुनला काय त्रास होत असतो हा त्रास फक्त त्यालाच माहिती असतो.
सायली आता सगळ्यांना एक एक करत ब्रेकफास्टसाठी विचारत असते आणि ती विचार करते, काय झालं अर्जुन सरांना, हे असे का निघून गेले, असा ती विचारच करते. आणि तोपर्यंत इकडे आता प्रतिमाला तो स्केच आर्टिस्ट, मॅडम तुम्हाला काय आठवतंय किंवा तुम्हाला काहीही गोष्ट आठवली तर तुम्ही सांगा, जेणेकरून मला स्केच काढण्यासाठी बरं पडेल किंवा मला काढता येईल. रविराज सुद्धा सांगत असतात, तू कोणतीही खूण सांग, रँडमली कुठूनही सुरुवात कर, तुला जे काही वाटतं ना ते सगळं सांगायला लाग. प्रतिमा, चेहरा डोळ्यासमोर आण आणि हे सगळं सगळं तू आता तुझ्या डोळ्यासमोरून आण आणि आता सांगायला लाग, असं म्हणत इकडे आता रविराज आणि आता तो स्केच आर्टिस्ट वैभव हे प्रतिमाला सांगत असतात. पण प्रतिमाला काहीच आठवत नसतं किंवा प्रतिमाला आठवलं तरी खूप त्रास होत असतो, त्यामुळे प्रतिमा डोक्याला हात लावत असते. मग इकडे प्रिया आणि नागराज या दोघांनाही स्केच काढलेलं नकोच असतं. मग ते दोघं आता म्हणायला लागतात, दादा अरे ऐक ना, तू या सगळ्यामध्ये उगाचच उगाचच तू न त्रास देतो आहेस वहिनीला. म्हणजे जर का तिला या सगळ्यामध्ये काही गोष्टी आठवत नसतील किंवा तिच्या मनाला काही गोष्टी आठवल्या तर त्रास होत असेल तर मात्र मला असं वाटते की सध्या तरी या सगळ्यामध्ये तू तिला फोर्स करू नये. तिला जर का या सगळ्याने त्रास होत असेल तर बिलकुल फोर्स करू नकोस, प्लीज प्लीज तिला थांबव. यावरती आता प्रिया सांगायला लागते, हो बाबा, जर या प्रकरणामुळे आईला त्रास होणार असेल तर आपण हे प्रकरण अधिक ताणायला नको आहे. आपण या सगळ्यामध्ये आईला एकटीला सोडूया, आईला एकटीला सोडूया, थोडं तिला ज्या वेळेला निवांत वाटेल ना त्यावेळेला आपण तिला विचारूया की, असं मला वाटतं. असं म्हणत दोघंही जण या सगळ्यामध्ये प्रतिमाला सध्या तरी स्केच काढायला नको सांगूया असं मुद्दाम फोर्स करून बोलतात, जेणेकरून या सगळ्यामध्ये ते स्केच बनूच नये आणि काहीतरी डिले व्हावा, जेणेकरून प्रतिमाला मारण्यामध्ये यांना वेळ मिळावा. रविराज म्हणतात, नाही पण आपल्याला ना काहीतरी प्रतिमा सांगायलाच पाहिजे. तू आता मनाचा निश्चय कर बरं, काहीही झालं तरीसुद्धा तुला काही गोष्टी ज्या आठवत आहेत त्या सांग, डोळे बंद कर, त्या माणसाला समोर आण आणि त्या माणसाला समोर आणून तू या सगळ्याचं चित्रच काढ, असं म्हणत रविराज या सगळ्यामध्ये प्रतिमाला सारखं सारखं फोर्स करत असतात. तोपर्यंत सायली किचनमध्ये येते आणि ती किचनमध्ये येत विचार करते, खरं तर मला हिरव्या रंगाची साडी नेसायचीच होती, पण काही कारणास्तव मला काही हिरव्या रंगाची साडी नेसता आली नाहीये. अर्जुन सरांना फक्त काही हिरव्या रंगाची साडी नेसून मी नाही ना इम्प्रेस करू शकत. फक्त काही साडी नेसणं हा एकच हे नाहीये ना, माझ्याकडे दुसरे अनेक मार्ग आहेत की ज्याच्यामुळे मी अर्जुन सरांना हिरवा रंग त्यांचा फेवरेट आहे, तो मला सुद्धा आवडतो याची जाणीव करून देऊ शकते. मी आता छानपैकी काहीतरी त्यांना नाश्त्यासाठी हिरव्या रंगाचं बनवते की खाद्यपदार्थ, जेणेकरून माझ्या मनातली भावनासुद्धा पोचेल. काय साडीच नेसायला पाहिजे असं थोडी आहे, असं सायली आपल्या आपल्या मनाशी विचार करत असते. पण अर्जुनचा मात्र विचार असतो की जर का मी सांगितले की ग्रीन कलर माझा फेवरेट आहे तर ह्यांनी साडीच नेसायला पाहिजे होती. तोपर्यंत इकडे आता किचनमध्ये विमल येते आणि सायलीताई अहो काय बनवताय? यावरती सायली म्हणते मी पालकाचे पराठे बनवते विमलताई. यावरती पूर्णाजी म्हणते आहा हा, म्हणजे पालकाचे पराठे, पालकाचं थालीपीठ हे ऐकल्यावरतीच माझ्या तोंडात पाणी आलेलं आहे. खरंच सायली, मी सुद्धा पालकाचं थालीपीठ खाईन बरं का. सायली म्हणते हो पूर्णाई, मी सगळ्यांसाठीच पालकाचं थालीपीठ करते. सायलीने आता ग्रीन रंगाचे थालीपीठ करण्याचा विचार केलेला असतो, जेणेकरून तिला आपल्या मनातली भावना आता व्यक्त करता येईल. आता सायली ज्या वेळेला किचनमध्ये काम करत असते त्याच वेळेला तिला आता कुसुमचा कॉल येतो. कुसुम म्हणते काय ग, लक्षात आहे ना आपल्या काय करायचं आहे तुला ते? म्हणजे या सगळ्यामध्ये विसरली नाहीस ना आपला मूळ हेतू काय आहे ते? तुला अगं त्या चिडक्या बिब्याला सांगायचं आहे तुझं प्रेम आहे ते, आणि लवकरात लवकर त्याला पण विचारून घ्यायचं आहे की त्याचं प्रेम आहे की नाही, विसरू नकोस बरं का. यावरती इकडे आता सायली म्हणते नाही ग, मी या सगळ्यामध्ये त्याच प्रोसेसमध्ये आहे. कुसुम म्हणते काय करतेस तरी काय तू? सायली म्हणते मला न नुकतंच समजलेलं आहे की अर्जुन सरांचा लहानपणीपासूनचा फेवरेट रंग ग्रीन आहे आणि त्यामुळे आज खरं तर काय झालं माहिती आहे का, मी ग्रीन रंगाची साडी नेसणार होते की जेणेकरून मी ग्रीन रंगाची साडी नेसेल तेव्हा अर्जुन सरांची रिॲक्शन मला पाहायची होती. ग्रीन रंगाच्या साडीमध्ये ज्या वेळेला ते मला पाहतील तेव्हा नक्की त्यांना काय वाटतंय हे मला जाणून घ्यायचं होतं. पण या सगळ्यामध्ये माझ्याकडून खूप मोठी चूक घडली. यावरती इकडे आता कुसुम म्हणते कसली चूक, काय झालं? मग सायली आता साडी का नाही नेसली त्याचं कारण सांगायला लागते. सायली सांगायला लागते की मी साडी नेसण्यासाठी कपाट खोललं, ती साडी काढली आणि साडी नेसायला घेतली सुद्धा, पण अचानक ज्या वेळेला मी साडी नेसायला काढली तेव्हा ती नेमकी पदरावरतीच फाटली होती. यावरती कुसुम म्हणते काय ग, असं कसं झालं, पदरावरती कशी काय साडी फाटली? यावरती सायली सांगते अगं कपाटामध्ये बऱ्याचशा साड्या न नेसता अशाच ठेवल्या जातात ना, आणि त्यामुळे ती साडी फाटली असेल. ती पण जरीची साडी होती, अशी काही नॉर्मली नेसून होत नाही आहे, त्यामुळे ती कपाटात ठेवली गेली, ठेवली गेली आणि ती साडी फाटली. त्यामुळे मी काही त्यांच्यासमोर हिरवी साडी नेसून नाही आले. पण आत्ता माझ्या लक्षात आलंय की त्यांना काय फक्त इम्प्रेस करण्यासाठी हिरव्या रंगाची साडी नेसणं हा एकच ऑप्शन थोडी आहे, मी अजूनही काही करू शकते ना. आज मी त्यांच्या आवडीचे हिरवे थालीपीठ बनवणार आहे. हिरव्या रंगाचा पदार्थ बनवल्यावरती त्यांच्या चेहऱ्यावरची रिॲक्शन मला नक्कीच पाहायची आहे आणि त्यानंतरच मग माझ्या मनातली गोष्ट मी सांगेन. यावरती कुसुम म्हणते जे काय करायचं असेल ना ते लवकरात लवकर कर. हे बघ, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे काय करायचं असेल ते असं कर की मधुभाऊंना या सगळ्यामध्ये त्रास नाही झाला पाहिजे. यावरती सायली म्हणते, कुसुमताई तू काळजी करू नकोस, मी सगळं काही व्यवस्थित करेन आणि याच्यामध्ये मधुभाऊंना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची मी खबरदारी घेईन, तू नको काळजी करू. असं म्हणत सायली आता कुसुमला मी काळजी घेईन असं सांगते आणि लगेचच ती आता पालकाचे थालीपीठ बनवायला लागते. कुसुम विचार करते, एकदाच हिच्या आता सांगण्याला यश येऊ दे. बरेच दिवस हा प्रकार पेंडिंग चाललेला आहे, बरेच दिवस दोघांच्या मध्ये आता हे सगळं असंच चाललंय, तर लवकरात लवकर सायलीच्या मनातली गोष्ट अर्जुनपर्यंत पोहोचू दे आणि अर्जुनने या सगळ्यामध्ये सायलीला होकार देऊ दे, जेणेकरून दोघांचं आता सांसारिक जीवन सुखाचं होऊ दे. असं म्हणत इकडे आता कुसुम फोन ठेवून देते. कुसुम फोन ठेवते तोपर्यंत सुभेदार फॅमिली सगळे आता ब्रेकफास्टसाठी टेबलवरती आणलेले असतात आणि सायली त्यांच्यासाठी ग्रीन पराठे बनवत असते. तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणायला लागतो, वा पालकाचे थालीपीठ, माझे तर हे फेवरेट आहे, तर कधी एकदा मी पालकाचं थालीपीठ खातोय असं मला झाले. मग सायली सगळ्यांसाठी पालकाचं थालीपीठ, हिरवी चटणी हे सगळं सगळं आता वाढत असते. सगळेजण आनंदाने खात असतात. मधुभाऊ म्हणतात, अगं साऊबाळा, थालीपीठ तर इतके टेस्टी झालेत ना, खूपच टेस्टी झालेत, तोंडात टाकताच विरघळतायत. असं म्हणत मधुभाऊ सायलीची तारीफ करत असतात. त्यावरती पूर्णाई म्हणते, अगं सायली तू सुद्धा बस की. यावरती सायली म्हणते, नाही, अर्जुन सरांना मी बोलवते. यावरती आता पूर्णाई म्हणते, म्हणजे आज तो ऑफिसला नाही गेलाय का अजून? यावरती सायली सांगते, नाही पूर्णाई, ते ना त्यांच्या स्टडी रूममध्ये कसले केसची स्टडी करतायत ते आणि चैतन्य भाऊजी अजूनही तिकडेच आहेत. मी त्यांना बोलवते ब्रेकफास्टसाठी आणि मग सगळेजण ब्रेकफास्ट करूया. तोपर्यंत तुम्ही सुरू करा, मी थांबते त्यांच्यासाठी. मग सायली आता वरती अर्जुनला बोलवायला येते. तोपर्यंत अर्जुन खूप चिडलेला असतो आणि कसं करू शकतात त्या असं, म्हणजे त्यांचं माझ्यावरती अजिबात प्रेम नाही आहे का? इतकं कानी कपाळी ओरडून आता आपण सांगितलं होतं ग्रीन रंग, ग्रीन रंग, ग्रीन रंग, तर यांनी ग्रीन रंगाची साडी का नाही नेसली? त्यांचं खरंच माझ्यावरती प्रेम नसेल का? यावरती चैतन्य म्हणतो, तू ओव्हर थिंक करत आहेस. मी तुला एक गोष्ट सांगू का? आपण सारखं सारखं ग्रीन रंग ग्रीन रंग, म्हणजे तू बोललास मग मी बोललो, त्यामुळे कदाचित काय झालं असेल माहिती आहे का, त्यांना असं वाटलं असेल की आपण जरा जास्तच हे करतोय का ग्रीन रंगाचं, म्हणजे हे सगळं खोटं आहे का, किंवा हे सगळं चुकीचं आहे का, किंवा आपण त्यांना असं फसवतोय का, असं काहीतरी त्यांना फिलिंग आलं असेल का?
ज्यावरती अर्जुन चिडतो आणि हे फिलिंग आलं असलं ना तरी ते तुझ्याचमुळे आहे, कारण एक तर तू तिकडे वेळेवरती पोहोचला नाही सांगायला आणि त्यानंतर मी सांगत होतो तर तू तिकडे येऊन सगळं माझ्या सांगण्याचं मजाक करून टाकलास. म्हणजे मी त्यांना सिरियसली सांगत होतो, पण तू काय केलंस, तू तिकडे आलास आणि बडबड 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 करायला लागलास. त्यामुळे जी सिरियस गोष्ट आहे ना त्याचा पण चाम सगळा निघून गेला आणि तुझ्या या सगळ्या उशिरापणामुळे आणि त्यानंतर केलेल्या हलगर्जीपणामुळे हे सगळं झालेलं आहे. हा सगळा दोष तुझा आहे. यावरती चैतन्य म्हणतो, हे काय म्हणजे काहीही झालं तरी आपला दोष माझाच काय, तू मलाच दोष देणार का? असं म्हणत दोघंजणं तिकडे आता आपल्या रूममध्ये बोलत असतात. तोपर्यंत सायली या दोघांना खाली ब्रेकफास्टसाठी चला असं बोलायला येते. चैतन्य म्हणतो, चल अर्जुन आपण खाली जाऊया. यावरती अर्जुन मात्र खूपच चिडलेला असतो आणि मला ब्रेकफास्टच करायचा नाहीये, जा तुम्ही दोघं जण खाली, मला अजिबात भूक नाहीये, मी अजिबात ब्रेकफास्ट करणार नाहीये, असं म्हणत सायलीच्या अंगावरती ओरडायला लागतो. सायलीला मुळातच कळत नाही की काय झालंय अर्जुन सरांना, इतके माझ्यावरती हे का चिडलेत. चैतन्य म्हणतो, अरे अर्जुन असं काय करतोयस, चल की थोडा तरी ब्रेकफास्ट करून घे की. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, मी म्हटलं ना की मला ब्रेकफास्ट करायचा नाहीये तर मला ब्रेकफास्ट करायचा नाहीये, तुम्ही दोघं जण खाली जा. यावरती चैतन्य म्हणतो, काही नाही सायली वहिनी, त्याला जरा कामाचा स्ट्रेस आहे. पण सायलीला जरा टेन्शन येतं, हे काय म्हणजे मी यांच्या आवडीचे ग्रीन रंगाचे पराठे बनवले आहेत आणि यांनी या सगळ्यामध्ये पराठे खाण्यासाठी पण येऊ नये, काय चाललंय काय यांचं, असं म्हणत सायली जरा उदास अंतःकरणाने रूमच्या बाहेर येते. येताना सुद्धा ती एकटक अर्जुनकडे वळून वळून पाहत असते, पण अर्जुन तिच्याकडे पाहायला पण तयार नसतो. आणि बाहेर आल्यावरती ती पुन्हा एकदा चैतन्यकडे पाहते की चैतन्य भाऊजी बोला ना यांना. यावरती चैतन्य मागे वळून पाहतो तर अर्जुन धाडकन दार लावून घेतो. सायलीला खूपच वाईट वाटतं. या सगळ्यामध्ये चैतन्याला पण वाईट वाटतं की अर्जुन हा असा काय आहे. सायली वहिनी इतकं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतायत तरी सुद्धा या अर्जुनला काही समजून घ्यायचंच नाहीये, असं म्हणत चैतन्य खाली येतो आणि सायली विचार करते, हे काय, मी तर एवढे छानपैकी थालीपीठं ग्रीन रंगाची पालकाची बनवलेत, पण यांच्यापर्यंत माझं प्रेम पोहोचणार तरी कसं. दोघं जण खूप द्विधा मनस्थितीमध्ये असतात. इकडे तोपर्यंत नागराज आणि प्रिया हे दोघं एकमेकांकडे पाहतात आणि लवकरात लवकर या स्केच आर्टिस्टला काहीही झालं तरी इकडून हाकलून लावलं पाहिजे असं एकमेकांशी बोलत असतात. पण रविराज काही त्या स्केच आर्टिस्टला जायला सांगत नसतात. काहीही झालं तरी प्रतिमाचा तोंडून सगळं वदवून स्केच काढायचं म्हणजे काढायचंच. यावरती रविराज म्हणतात, काहीही झालं तरी सुद्धा ज्याने प्रतिमाचं तोंड जाळलंय त्याला मी असं नाही सोडू शकत. यावरती नागराज म्हणतो, दादा ठीक आहे, तुझं कन्सर्न मला कळतोय, या सगळ्यामध्ये वहिनीला ज्यांनी त्रास दिलाय त्याला तुला शोधायचं आहे, पण सध्या ही कंडिशन योग्य आहे का? तूच मला सांग, सध्याची वहिनीची परिस्थिती अशी आहे का की वहिनी या सगळ्यामध्ये हे स्केच काढू शकेल? त्यामुळे आपण सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे आणि आपण सध्या तरी वहिनीला थोडा वेळ दिला पाहिजे. प्रिया म्हणते, हो ना बाबा, या सगळ्यामुळे जर का आईच्या मनावरती काही परिणाम झाला, तिला जर काही त्रास झाला, तिला या सगळ्यामध्ये उगाच काही उलटं घडलं तर कसं चालेल? तुम्ही सांगा बरं मला बाबा. आपण ह्याला नंतर बोलवूया, नंतर आईकडून स्केच काढून घेऊया, सध्या तरी आईला शांत बसू दे. रविराज म्हणतात, नाही, पण ही वेळ पुन्हा पुन्हा येत नाहीये. मला जे काही आहे त्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. प्रतिमा आठव ना, काहीतरी आठव ना. प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करते, डोळे बंद करते, समोर तिच्या महिपत येतो, पण तरी पुढचं धुंदळ धुंदळचं चित्र येत असतं, अंधुक अंधुकसं दिसत असतं, तिला सगळं काही नीट दिसत नसतं आणि त्या सगळ्याचा तिला खूप त्रास होत असतो आणि नाही नाही असं प्रतिमा जोराजोरात ओरडायला लागते. फायनली मग आता सगळ्यांनाच कळतं की प्रतिमाला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. मग आता रविराज म्हणतात, ठीक आहे सुमन, तू एक काम कर बरं, तू हिला वरती घेऊन जा. असं म्हणत आता ते सुमनला प्रतिमाला वरती घेऊन जायला सांगतात. सुमनला वरती घेऊन जायला सांगितल्यावरती ते आता वैभवला म्हणतात, वैभव अरे सॉरी हं, म्हणजे मी तुला वेळात वेळ काढून इकडे इतक्या ह्यांनी बोलवून घेतलं आणि तू सुद्धा वेळात वेळ काढून इकडे आलास आणि बघ ना तुला इकडे आल्यावरती असा वेळ तुझा वाया गेला. यावरती वैभव म्हणतो, नाही सर, तुम्ही नका बरं काळजी घेऊ, तुम्ही या सगळ्यामध्ये अजिबात काळजी करू नका. हे बघा, जेव्हा कधी त्या कम्फर्टेबल असतील ना तेव्हा तुम्ही मला बोलवा, तेव्हा मी नक्की परत येईन. असं म्हणत आता इकडे वैभव रविराजांना कम्फर्टेबल करतो. रविराज म्हणतात, ठीक आहे. आता नागराज आणि प्रिया थोड्या वेळासाठी सुद्धा का होईना पण सुटकेचा निश्वास सोडतात की आता काहीही झालं तरी हा स्केच आर्टिस्ट आजचा तरी गेलाय, आजचं मरण उद्यावर टळलंय आणि उद्या ते कसं टाळायचं हेच विचार ते दोघं जण करत असतात. मग वैभव निरोप घेऊन निघून जातो. इकडे तोपर्यंत चैतन्य डायनिंग टेबलवरती येतो आणि त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, काय रे अर्जुन? यावरती चैतन्य म्हणतो, नाही, त्याला खरं तर भूक नाही आहे, एक महत्त्वाचं म्हणजे कामाचा लोड आहे ना. सायली उदासच असते. काय आहे हे अर्जुन सर, म्हणजे आता माझी इतकी इच्छासुद्धा तुम्ही हे असं वागल्यामुळे पूर्ण झालेली नाही आहे. आता मला कसं कळणार की तुमच्या रंगाच्या हिरव्या रंगाचं, आवडीच्या हिरव्या रंगाचं मी जेव्हा काही करते तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती कसे गुलाब फुलतात ते मला पाहायचेच होते. आणि तितक्यात अर्जुन खाली येतो. सायली म्हणते, मला माहिती होतं अर्जुन सर की तुम्हाला सुद्धा भूक लागणारच आहे, चला बसा बरं, मी तुम्हाला पटकन ब्रेकफास्ट देते. यावरती चिडलेला अर्जुन आता सायलीकडे रागारागात पाहायला लागतो. सायलीकडे रागारागात पाहत तो म्हणतो, कुणी सांगितलं या सगळ्यामध्ये तुम्हाला कोणी सांगितलं की मला भूक लागलेली आहे? मला अजिबात भूक लागलेली नाही आहे. चैतन्य, चल लवकर, आपण निघूया ऑफिसला. ऑफिसला खूप महत्त्वाची केस आहे. असं म्हणत अर्जुन चैतन्यवरती खूप चिडतो आणि काय इकडे करत बसलाय, चल लवकर असं म्हणत त्याला घाईघाईत घेऊन जातो. इकडे सायली उदास होते. पूर्णाजी म्हणते, नवऱ्याने खाल्लं नाही म्हणून बायको सुद्धा खाणार नाही. तुमच्या दोघांचं साटलोट मला सगळं माहिती आहे ना. तोपर्यंत सायली खूपच उदास होते. उदास असलेली सायली या सगळ्यामध्ये आता तोंड पाडून किचनमध्ये काम करायला जाते. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य ऑफिसला निघालेले असतात आणि अर्जुन ऑफिसमध्ये निघत असताना जो कोणी मध्ये येईल ऑफिसमध्ये कारमधून ट्रॅफिकमधून कार त्याच्यासमोर कोणी आणेल त्याला नुसता चिडत असतो. काय हा माणूस आहे, याला इथे काय करायचंय, हा इथे काय करतोय, अमकं तमकं हे ते असं म्हणत अर्जुन चिडत चिडत त्या माणसाला खूप बडबड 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 करत असतो. यावरती चैतन्य म्हणतो, काय चाललंय तुझं, अरे इतका का चिडलेला आहेस? यावरती अर्जुन म्हणतो, चिडू नको तो काय करू, मी इतकी हिंट दिली होती, हिरवा रंग हिरवा रंग हिरवा रंग, तर सायलींना हिरव्या रंगाची साडी नेसायला काय झालं होतं? पण नाही, मला त्रास द्यायचा, मला या सगळ्या गोष्टींचा त्रास होईल असं वागायचं. चैतन्य म्हणतो, अरे ऐक ना, असं काय करतोयस तू? एक गोष्ट लक्षात घे, तू न काहीच खाल्लेलं सुद्धा नाहीयेस. सायली वहिनी सुद्धा काही खाणार नाहीत, कारण ज्या ज्या वेळेला तू काही खात नाहीस त्या त्या वेळेला त्या काहीच खात नाहीत. आता अर्जुनचा राग एकदम शांत होतो आणि खरंच मी काही खाल्लं नसेल म्हणून सायलीने सुद्धा काही खाल्लं नसेल, मागच्या वेळेला त्यांनी काही खाल्लं नव्हतं म्हणून मी सुद्धा खाल्लं नव्हतं. अरे यालाच तर प्रेम म्हणतात ना, हेच तर प्रेम आहे. अजून प्रेमाचं अजून काय साईन हवे? यावरती चैतन्य म्हणतो, चला नशीब नॉर्मल झालास तू, आता मात्र तुला या सगळ्यामध्ये भूक लागलेली आहे. हे बघ बाजूला सँडविचच इकडे आता गाडी दिसते, पटकन तिकडे आपली कार लाव, आपण सँडविच जाऊन खाऊया. यावरती अर्जुन म्हणतो, नाही रे नाही, मी तर सँडविच खाऊच शकत नाही, कारण सायली जर का माझ्यासाठी उपाशी असतील तर मी सँडविच खाणं योग्य आहे का? नाही नाही, आता ज्या वेळेला सायली खातील त्याच वेळेला मी खाईन, आत्ता काही मी खाणार नाही असं म्हणत आता इकडे अर्जुन काहीही खाण्यासाठी नकार देतो, कारण सायली आपल्यासाठी उपाशी घरी थांबलेली आहे हे त्याला माहिती असतं. चैतन्य म्हणतो, चला त्या निमित्ताने तरी का होईना तुझा राग शांत झाला आणि या सगळ्यामध्ये तू नॉर्मल झालास असं म्हणत चैतन्य अर्जुनला शांत करतो. फायनली अर्जुन थोडाफार शांत होतो, घरी येतो. पण घरी आल्यावरती त्याला समजतं की अर्जुनने काहीही दिवसभर खाल्लेलं नसल्यामुळे सायलीने सुद्धा दिवसभरात काहीच खाल्लं नाही. पूर्णाई म्हणते, कसं आहे ना, नवरा जर का रागवून घराबाहेर गेला, नवरा जर का काही खायला तयार नसेल तर बायकोच्या घशाखाली अन्न कसं उतरणार? बायकोच्या घशाखाली सुद्धा अन्न उतरत नाही असं म्हणत इकडे पूर्णाजी अर्जुनला कन्फर्म सांगते की सायलीने काही खाल्लेलं नाही आहे. मग आता इकडे पूर्णाजी आणि बाकी सगळे वरती निघून गेल्यावरती अर्जुन किचनमध्ये येतो. किचनमध्ये सायली उभ्या असतात. मग अर्जुन तिच्या कमरेला खोचलेला पदर काढतो, तिचा हात आपल्या हातात घेतो आणि आता तिथे असलेलं थालीपीठाची प्लेट घेऊन तो आता किचनच्या डायनिंग टेबल इकडे येतो. डायनिंग टेबलवरती बसल्यावरती अर्जुन स्वतःच्या हाताने सायलीला भरवायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये तेच ग्रीन रंगाचे थालीपीठ असतात जे थालीपीठ सायलीने अर्जुनसाठी बनवलेले असतात. आता ते थालीपीठ अर्जुन पाहतो आणि अर्जुनला या सगळ्यामध्ये समजणार का की सायलीने हे थालीपीठ आपल्यासाठी बनवले होते आणि ग्रीन रंग आपला फेवरेट असल्यामुळे सायलीने हे ग्रीन रंगाचे थालीपीठ बनवलेत. आणि दोघं एकमेकांना छानपैकी भरवत असतात, खात असतात.